मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सिटू कामगार भवनात बांधकाम फेडरेशनचे तिसरे राज्य अधिवेशन उत्साहात. कामगारांचे हक्क सुरक्षित ठेवण्यासाठी अधिवेशनात निर्धार. महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कामगार फेडरेशनचे तिसरे अधिवेशन शनिवारी नाशिक येथील सातपूरमधील सिटू भवन येथे मोठ्या उत्साहात साजरे झाले. यावेळी शहरातील हजारो बांधकाम उपस्थित होते. यावेळी कामगारांच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही मिरवणूक सातपूर गावातून थेट सिटू भवनपर्यंत आयोजित करण्यात आली होती. या मिरवणुकीदरम्यान कार्यकर्त्यांच्या वतीने लाल सलामच्या घोषणा देण्यात आल्या. या फेडरेशनचे स्वागत अध्यक्ष व बार कौन्सिलचे माजी सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. बांधकाम फेडरेशनचे राष्ट्रीय नेते आर पंडित यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी त्यांनी भाषण करताना केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यावर सडकून टीका केली. तर कामगार नेते डॉक्टर DL Karad यांनी शहराच्या विकासाबाबत बांधकाम मजूर किती महत्त्वाचे आहेत, शहरातील सर्वात उंच उंच बिल्डिंग बांधण्याचे योगदान बांधकाम मजुरांचे आहे, तरी सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करते असा घणाघाती टीका केली. यावेळी माजी नगरसेविका ॲडव्होकेट वसुधाताई कराड, माजी नगरसेवक सचिन भोर, देविदास आडोळे, सिंधू शार्दूल, मंगला ठोंबरे, सीताराम ठोंबरे, दगडू वडगर, आत्माराम डावरे, हरिभाऊ तांबे, युवराज पाटील, राहुल गायकवाड, आप्पा वटाणे, दत्ता राक्षे यांच्यासह सिटू पदाधिकाऱ्यांनी अधिवेशन साजरा करण्यासाठी पुढाकार घेतला.
पाठीवर माणसांचा झेंडा, माणसांसाठी लढणारा झेंडा. त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांचं खास अभिनंदन. गेली 10-15 दिवस तुम्ही सगळी मंडळी किती मेहनत करता मी पाहतोय. ग्रामीण भागामध्ये आपले कार्यकर्ते काम करतात आहे, शहरामध्ये काम करतात आहे. मी पाहिलं लहान मुलांना घेऊन सुद्धा आमच्या ताई ह्या मिरवणुकीमध्ये आलेल्या आहेत. आणि 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या आमच्या माता भगिनी पण या आजच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. तरुण मुली आहेत, सर्व प्रकारचे लोक, सर्व प्रकारचे बांधकाम मजूर, गोरगरीब माणसं आपल्या ह्या आजच्या कार्यक्रमामध्ये आहेत. तुम्ही नाशिकमधले तर आहातच, परंतु महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातले आपले प्रतिनिधी ते सगळे येऊ शकत नाही. आपले 50,000 सभासद आहेत महाराष्ट्रामध्ये, तेवढे ते इथं येऊ शकत नाही, परंतु त्याच्यातनं निवडक असे सगळे जिल्ह्यातनं प्रतिनिधी इथं आलेले. कशासाठी आलो आपण? आपण कोण आहोत?
जगाच्या तत्वज्ञांसमोर एक प्रश्न आहे की आपण कोण आहोत, आपली ओळख काय? ही ओळख आपल्याला समजली पाहिजे. आपली ओळख ही आहे की आपण कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाचं पालन पोषण करणारे माणसं आहोत. कष्ट करून स्वतःचं घर चालवणारी माणसं आणि दुसऱ्याचं रक्त पिऊन स्वतः ऐश आराम करणारी माणसं याच्यामध्ये फरक आहे. जे भांडवलदार आहेत, जे जमीनदार आहेत, जे ठेकेदार आहेत, हे मोठमोठे अधिकारी आहेत, हे राजकारणी आहेत, हे मंत्री आहेत, हे दुसऱ्याचं रक्त पितात, दुसऱ्याच्या घामाची चोरी करतात आणि त्याच्यावर त्यांचे करोडो रुपयाच्या मालमत्ता तयार होतात, मोठमोठे बंगले तयार होतात, 2-2 कोटी रुपयाच्या गाड्या वापरतात. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या अनेक शहरामध्ये त्यांची घरं असतात. एक वेळेला जर जेवण केलं तर 10-20 हजार रुपये खर्च करतात. तर अशी ही जी श्रीमंत लोक आहेत, जे आपलं रक्त पिऊन श्रीमंत झालेले, हा एक वर्ग आहे आणि दुसरं तुमच्या माझ्यासारखी कष्ट करणारी माणसं हा दुसरा एक वर्ग आहे. शेतावर काम करणारा शेतकरी, शेतमजूर, गावामध्ये काम करणारा कारागीर, बारा बलुतेदार, विविध जातीचे लोक. आपण या शहरामध्ये का आलो? मी मराठवाड्यातनं आलो, 500 किलोमीटरहून आलो. कुणी परभणीतनं आलेलं आहे, कुणी वर्ध्यामधून आलेलं आहे, कुणी यवतमाळमधून आलेलं आहे, कुणी सेलूवरून आलेलं आहे, कुणी हिंगोलीतून आलेलं आहे, कुणी बीड जिल्ह्यातून आलेलं आहे. संबंध महाराष्ट्रामधले लोक, खेड्यापाड्यातले लोक शहरामध्ये जातात, ते कशासाठी जातात? कारण गावामध्ये शेती नाही. शेती असलं तर शेतीला पाणी नाही, शेतीला पाणी असेल तर पिकवलं तर त्याला भाव नाही. अशा पद्धतीची कुटुंबातली आपण माणसं आहोत. तुम्ही सगळेजण आठवा की तुम्ही नाशिकमध्ये आला त्या दिवशी तुम्ही कशा परिस्थितीमध्ये आला होता. पोट भरण्यासाठी आपण आलो, जगण्यासाठी आपण आलो. गावामध्ये जगण्याचं साधन नव्हतं म्हणून आपण इथं आलो आणि इथे मिळेल ते काम आपण केलं. परंतु तुमच्या तुमच्या समोर, तुमच्या नजरेसमोर जे 25-30 वर्ष नाशिकमध्ये राहत असतील, तुमच्या समोर हे नाशिक वाढलेलं तुम्ही पाहिलं. फक्त गोदावरीच्या आजूबाजूचं असलेलं नाशिक नाशिक रोडच्या पलीकडे गेलेलं आहे, आडगावच्या पलीकडे गेलेलं आहे, म्हसरूळच्या पलीकडे गेलेलं आहे, गंगापूरच्या पलीकडे गेलेलं आहे, त्र्यंबकेश्वर पर्यंत गेलेलं आहे, सिन्नर पर्यंत गेलेलं आहे. मोठमोठ्या बिल्डिंगी, मोठमोठे हॉस्पिटल, मोठमोठी कार्यालय, मोठमोठे बंगले, 30-30 मजली इमारती, हे कोणी बांधलेलं आहे?
सगळ्यात महत्वाची बाब काय असेल तर ते संघटन आहे मित्रांनो. आपण एकमेकांना संघटित केलं पाहिजे. संघटना आली का स्वार्थ बाजूला ठेवावा लागतो. या ठिकाणी व्यासपीठावरचे सगळे नेते आपलं सगळं आयुष्य यासाठी देत आहेत. डॉक्टर DL कराडांना तुम्ही ओळखता. अनेक वेळा अनेक ठिकाणी त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं, जन्मठेपीसारख्या शिक्षेपर्यंत नेण्यात आलं, परंतु ते घाबरलेले नाहीत, कारण त्यांचा कोणता स्वार्थ नाहीये. त्यांचा फक्त एकच विचार आहे लाल बावट्याचा विचार, कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंचा विचार, डॉक्टर आंबेडकरांचा विचार, मार्क्सवादाचा विचार, या विचारांना प्रेरित होणारी माणसं आहोत आणि त्याच्यामुळे ते स्वार्थाच्या पलीकडे आहेत. शहीद भगतसिंगांना आपण आपले वारसदार समजतो. शहीद भगतसिंगाचे आपण वारसदार आहोत. त्यांनी लोकांसाठी हसत हसत जाऊन फासावर आपलं आयुष्य लटकवलेलं आहे. आजच्या युगामध्ये हा निस्वार्थपणा लोकांना खरा वाटत नाही. ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस लोक हसतात की असं कोणी असतं का? आज तुम्हाला फक्त पुढारी कुठे देतात, तर निवडणुकीच्या काळामध्ये पार्ट्या देणार, तू कोणत्या जातीचा आहे, तू कोणत्या धर्माचा आहे, तुला कोपऱ्यात घेऊन पैसे वाटणार, तुला पार्टी देणार आणि मग त्याच्यावर मतं घेणार. आपणही त्यावेळेस मतदानाच्या वेळेस बोलतो, ज्या संघटनेनं आपल्यासाठी लढा दिला, ज्या संघटनेचे नेते आपल्यासाठी जेलमध्ये गेले, त्या लोकांना आपण त्यावेळेस विसरतो आणि त्या क्षणिक मोहापोटी आपण चुकीच्या लोकांच्या मागे देखील जातो. ते जाता कामा नये आणि त्यासाठी संघटनेच्या कामाबरोबरच संघटनेचा विचार आपल्या डोक्यामध्ये जाणं जास्त महत्वाचं आहे आणि त्याकरता हे आजचं खऱ्या अर्थानं संमेलन आहे. बंधू भगिनींनो, अनेक क्षेत्रामधले लोक काम करतात, कष्ट करतात. बांधकाम क्षेत्रामधल्या लोकांना सगळ्यात कमी प्रकारचं प्रोटेक्शन आहे, सगळ्यात कमी प्रकारच्या सुविधा आहेत, त्या तुम्हाला लढूनच मिळवाव्या लागतील. योजना अनेक आहेत, सरकारला देखील संविधानानुसार योजना कराव्या लागतात. बांधकाम मजुरांच्या अनेक योजना आहेत, त्या सगळ्या योजनेमध्ये आपण आपल्याला नोंदवलेलं आहे का? त्या योजनेचे फायदे आपल्याला मिळण्याकरता आपण संघटनेच्या माध्यमातून त्याची नोंदणी केली आहे का? त्याकरता आपली माहिती दिलेली आहे का? याच्यासाठी दक्ष राहण्याची गरज आहे. कारण ज्या पद्धतीनं तुम्ही आजचा विचार करताय, आजच्या तुमच्या दोन पैशाच्या मोबदल्यासाठी तुम्ही कष्ट करताय, त्याचप्रमाणे तुम्ही उद्या तुमचं भविष्याचा देखील विचार केला पाहिजे, कुटुंबाचा विचार केला पाहिजे, मुलांचा विचार केला पाहिजे, आपल्या म्हातारपणाचा विचार केला पाहिजे, आपल्या आजारपणाचा विचार केला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना या देशाची चांगली प्रगती हो, या समाजाची चांगली प्रगती हो, असा सगळ्यांचा देखील विचार केला पाहिजे. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये संतांनी आपल्याला तेच सांगितलेलं आहे की स्वार्थाच्या पलीकडे जाऊन परमार्थाचा विचार देखील तुम्ही केला पाहिजे. आणि तो करायचा असेल तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं लाल बावट्यासारखी प्रामाणिकपणे कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या, मजुरांच्या, शेतकऱ्यांच्या हिताकरता काम करणारी, प्रामाणिकपणे नेतृत्व असणारी, प्रामाणिक आणि त्यागाचं नेतृत्व असणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण सगळेजण खंबीरपणे उभं राहिलंय पाहिजे. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आला की तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. या नाशिक शहराला फार मोठा ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. इथे म्हटलं जातं की रामायण घडलेलं आहे. ते रामायण खरं की खोटं याला काही पुरावा नाहीये. परंतु या ठिकाणी दलितांना मंदिरामध्ये प्रवेश दिला पाहिजे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केलेला आहे. ही सत्य गोष्ट आहे. या नाशिक शहरामधल्या अनंत कालेरांनी स्वातंत्र्यासाठी गोळ्या झेडलेल्या आहेत. ही सत्य गोष्ट आहे. या सत्य गोष्टीवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. कुठल्या तरी भ्रामक गोष्टींच्या मागे जाण्याचं काम नाही. या नाशिक शहराने गेल्या 25 वर्षामध्ये फार प्रगती केलेली आहे. 2-5 लाख लोकसंख्येचं शहर आता 25 लाख लोकसंख्येचं झालेलं आहे. रोज या ठिकाणी नवीन 2-5 इमारतींचं काम होतं आणि त्या सगळ्या कामांसाठी तुमचे कष्ट, तुमचे हात, तुमची मेहनत याचे सगळे काम आहेत. कुठलंही शहर मोठं.
दिल्लीवरून या ठिकाणी आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. ते आपले राष्ट्रीय सचिव कॉम्रेड आरखा राजपंडित यांचं स्वागत करण्याची विनंती मी या ठिकाणी डॉक्टर DL Karad यांना करते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.